नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आम्ही आलो आहोत माझ्या भाचीच्या साखरपुड्यासाठी. साखरपुड्याच्या तयाऱ्या जोरदार चालू होत्या. आम्ही सकाळी लवकर उठून मी आणि माझ्या मोठ्या भाचीने साखरपुड्यासाठी रांगोळी काढायचे ठरवले. मी आणि माझ्या भाचीने सुंदर अशी रांगोळी काढली. तुम्ही बघू शकतात आम्ही किती छान रांगोळी काढली आहे. साखरपुड्यासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांना आमची रांगोळी खूप आवडली. नयन आणि पार्थ यांच्या साखरपुड्याची सुंदर अशी रांगोळी. ही आहे माझी भाची. आज ह्याच भाचीचा साखरपुडा आहे, आमची नवरीबाई. आता आम्ही नवरीला घेऊन मंडपात जात आहोत. आता साखरपुड्याच्या विधी चालू होणार आहेत. साखरपुड्याच्या विधी चालू असताना ब्राह्मणांनी नवरीस नवरीची ओटी भरायला पाच सुवासिनींना बोलवले. आता पाच सुवासिनी आमच्या नयनताईची ओटी भरत आहेत.
याः फलेर्याप्यासुवाजात्मनि वसति चतुरास्थाने नित्यं तद्वासाः फलेन फलितं सर्वत्र लोक्यं गौरीने समोद्वां नामाधार फलेन फलितं सर्वत्र लोक्यं सुराजनं तस्मै
आणि सिद्धेश आयकॉन लग्नामध्ये स्क्रीन असेल तर तुमचे व्हिडिओ लावतो तिकडे. आई, थोडं काय बाजूला जा.
त्रीणि पदा विश्वकर्मे विष्णुगोपादाभ्यातो धर्माणि धारयन् तेनायु प्रमाणेन पुण्यपुण्यां दीर्घमारसिद्धि वंदावृतो तेनायु
आमच्या नयनताईची आता पूजा विधी झालेली आहे. नवरी मुलीची पूजा करून झाल्यानंतर आता नवरदेव मुलाची ती पूजा विधी चालू झालेली आहे.
त्याच्याकडे घ्या खाली.
पुण्यपुण्यां दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु.
घे चल.
देवी सौभाग्यम आरोग्यम देवी देवी परम सुखम रूपं देवी जयं देवी यशो देवी दिशो जयी. डोळ्याला पाणी लावून घ्या दोघांनी. पूर्वोपस्पर्शाः आचमनम.
आता मुलीवाल्याकडच्या पाच सुवासिनी येऊन नवरदेव मुलाची पूजा करतात आणि नवरदेव मुलाचं तोंड गोड करतात. साखरपुड्याच्या विधी झाल्यानंतर आता नवरदेव मुलगा आणि नवरी मुलगी एकमेकांच्या हातामध्ये रिंग घालणार आहे. आता आमच्या ताई रिंग घेऊन आलेल्या आहेत.
एकमेकांच्या हातात रिंग घालून झाल्यानंतर आता केक कटिंग करणार आहेत.
हे जेवण आलेले ना. खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. त्याला पण थोडं सेम परत. हा, रिंगकडे लक्ष ठेवा दोघांनी पण. कर हात क्लोज. बघ.
साखरपुडा झाल्यावर मी आणि माझ्या नंदेने छोटासा डान्स केला. आमचा डान्स बघून सर्वांना हसायला येत होतं, पण तरी पण आम्ही खूप छान असा छोटासा डान्स केला. त्यानंतर मी आणि माझ्या भाच्याने पण डान्स केला आणि छोटीशी रील पण बनवली. आमच्यात अशी पद्धत आहे की जे पाहुणे आपल्या प्रोग्रामसाठी आलेले असतील त्यांना डोक्यावर टोपी आणि खांद्यावर रुमाल द्यायचा, अशी आमच्यात पद्धत आहे. त्यांना कपडे देताना.
अशी ओपन करा. हा, बस. ते खाली घ्या, झाकण खाली घ्या.
आता आम्ही स्टेजवर फोटो काढण्यासाठी गेलो होतो. सर्व पाहुणे मंडळी नवरदेव नवरीसोबत फोटो काढून घेत होते. सर्व पाहुणे मंडळी आणि मुलाकडचे मुलीकडचे नातेवाईक सर्वांनी नवरदेव नवरीसोबत खूप छान छान फोटो काढून घेतले. मुलीच्या भावांनी पण छान छान फोटो काढले. त्यानंतर ग्रुप फॅमिली फोटोही झाला. फोटो काढून झाल्यानंतर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला. आमच्या ताईंना खूप भूक लागली होती म्हणून आधी आईस्क्रीम खायला घेतली. आईस्क्रीम खूपच छान होती. आमच्या अथर्वला आईस्क्रीम खायला दिली नाही म्हणून रडत होता.
माझं नाव अक्षय, याचं नाव सिद्धेश आहे. आम्ही तर मुंबईवरून engagement ला आलो. तर अं, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघता, यांचा युट्यूबला चॅनल आहे काय? khandeshi tadka. khandeshi tadka eleven, हा, one one double eleven.
Eleven eleven.
त्याला सबस्क्राईब करा. बोल. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली नंबर गुगल पेचा आमच्या देव पैसे पाठवा.
आमच्या दादाने पण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं आहे. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने आमच्या नयनताईचा sakharpuda झाला. तुम्हाला आमच्या नयनताईचा sakharpuda कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर आता सर्वांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जातोय जेवायला. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.